मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. एक हजारहूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गूगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो नमस्कार. मी आता आलोय पांगीरमध्ये. पांगिरे बी असं गावाचं नाव आहे. पांगिरे बी निपाण्यापासून तीन तीन ते पाच किलोमीटर आहे मित्रांनो. आणि ह्या ठिकाणी मी आलो आहे. मी आता आलो होतो मित्रांनो, तसं बघायला गेलं तर पेन्शन द्यायला, निवृत्ती फेगडे मामा यांना पेन्शन द्यायला आलो होतो आणि पेन्शन मी दिली त्यांना. तर मित्रांनो इथं आल्यानंतर मला त्यांचे भाऊ भेटले, राजाराम कृष्णा फेगडे, त्यांचे मोठे बंधू आहेत. आणि बोलता बोलता विषय निघाला भंडारा उत्सवाचा, जे कोलेवाडीमध्ये मामांचा भंडारा उत्सव होत होता तोही विषय निघाला. आणि मला असं वाटलं की त्यांची मुलाखत घ्यावी आणि हे मी जे ऐकले ते सगळं तुमच्यापर्यंत पोचावं, यासाठी मी हा व्हिडिओ करतो आहे. मित्रांनो आठवणीनं हा व्हिडिओ श सगळ्यांना शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला, लाईक करायला विसरू नका, कारण ही माहिती सगळ्या जगासमोर आपल्याला पोचवायची आहे. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग. नमस्कार मामा.
हां नमस्कार.
दोन वर्ष तुम्ही मामांच्या भंडारा उत्सवाला गेला होता.
हो हो गेला होय.
मग दोन वर्ष गेल बैलगाडी घेऊन इथनं ह्या पांगीर गावातनं काय मेतक्यातनं गेला?
नाही, इथनं पांगिऱ्यातनं पांगीर हां होय.
पांगीरात राहिला होता. पांगीर गावातनं दोन वर्ष बैलगा बैलगाडी घेऊन गेला.
गे हां गेला की.
तुमच्यावर कोण कोण आलं होतं? आणि
वडील आई आमची असायची आणि पोरं ही का बारकी बारकी पोरं होती हो.
हां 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 यांनी लहान होतं त्यावेळेला निवृत्ती मामा.
शेवी होता. हो हो हां, तिथं मग शायरकी गा गाणं असायचे, भजनं असायची.
<laughs> हां
मग ते भजनातनं भजनाचा कार्यक्रम असायचं, शाहीरवाले असायचे.
हां हां
मग ते गा रातभर गाणं ऐकायचं, भजन ऐकायचं. मग ते पाणी भरून झालं का नाही, मग ती प्रसाद करणारी करायची ती चालू.
हां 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 प्रसाद करणारे करायचे.
हो, मग आम्ही मग काय पाणी भरून झालं की कपडे घालायचे आणि त्या जत्रेतनं भजन ऐकायचं, शाहीर गाणं ऐकायचं लई.
हां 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 हां
हां, जोगत्याची गाणं असायची, गाणी भरपूर असायची तिथं.
बरं.
आम
शाय शाहीर गाणं असायचं, भजन आणि जोगत्याचे गाणे पण असायचे आणि डान्स वगैरे, नृत्य वगैरे असायचं वाटतं.
हां, असं असं ते असं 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 त्या.
हां
आणि प्रत्येकाने मग ते सकाळी काहीतरी मामा देतं उचलून दहा दहाच रुपये.
हां होय काय?
पाया पडायचं जाऊन, साहित्य घेऊन जायचं, पाया पडायचं, मग काय ते उचलून देतं तिने.
हां हां
मग ते काय आम्ही केवढं तिथं काय मला माहीत नाही ते सोडा खरं ना दितं.
हां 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 किती लोक असायचे तरी अंदाजे?
कुठं?
तिथं भंडारा उत्सवला?
मांदाळा सोडा, मांदाळा असायची जत्रा फुल.
होय. कोलेवाडीचा तुम्ही सप भंडारा उत्सव बघितलाय.
होय होय.
मग कोलेवाडीच्या भंडारा उत्सवात ते हे नव्हते, ते तंबू नव्हता, मोठा तंबू नव्हता.
होतं, त्याने होतं तंबू होता की होता, मंडप असं होता की ही चांदणी म्हणून होते का नाही ती मेतक्यात राहिली.
होता होता हां हां मेतक्यात राहिले.
परत मंडप मोठा केलता नाही.
मी तेच विचारलं, तिथला तंबू तिथं तिथून नेला नाही.
होय. नाही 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 नाही, तो तिथंच राहिला.
हां हां. मला सांगा, मामाने आता विचार करण्यासारखी गोष्ट आहे, मेतके गाव सोडलं मामांनी आणि मेतके गाव असं सोडलं निवृत्ती मामा, ते लय दृश्य व्हायला बघा.
मग हे हां
<laughs>
ते आवाज येतोय.
लय ट्रॅक्टर आहेत वाटतं गावात.
होय, लय ट्रॅक्टर.
मेतके गाव मामाने सोडलं आणि निवृत्ती मामा असं सोडलं मेतके गाव की कोणतरी सोडताना कसं आपला सगळा लवाजमा घेऊन जाते, आपल्या सगळ्या वस्तू घेऊन जाते, पण एकही वस्तू तिथली घेऊन गेले नाहीत मामा.
नाही, काय काय नाही नाही नाही.
एवढा असला कसला राग आला होता मामा?
होय. त्याचा का राग आला त्यांनी माहिती आहे काय? त्यांचा न्याय करायला घ्या पावता न्याय.
काय झालं होतं सांगा, काय झालं होतं सांगा पहिल्या.
हा बा ज्यावेळेला बाबळ बेन लिहून मारलं गड्याला का नाही,
काय झालं होतं खरं व्यवस्थित सांगा की पहिल्यापासून सगळं. म्हणजे मोठी बाबळ होती, कुठल्या कोणाच्या रानात होते?
बाबळी त्यांच्या पाटलांच्या होत्या भरपूर.
हां,
मग ते पाटलांनी काय सांगितलं तर सगळ्या बेना पण ही एक बाबळ बेन नका. ते गड्यानं काय केलं, तीच बाबळ बेनली नेमकी.
जे बेनाला नको म्हणून सांगितलं होतं तेच बेनले.
हां हां, तीच बेनली.
हां
मग त्याला त्या गड्याला मारलं पाटलांनी, तडाखा लावलं काट्याच्या मारल्या मारल्या.
हां.
मग मामा न्याय करा, हे तर तुमची नुकसान भरपाई देतो, कारण मारलासा कसं हे न्याय कराय. अंबाबाई देवळात जाऊन बसला दोन तीन दिवस.
तीन दिवस मामा अंबाबाई देवळात बसून होते.
हां, तीन दिवस बसलं, एक वेळेस गेलं नाही कोण, न्याय बी नाही नाही काही नाही, गावातलं कोण जाय नाही, नाही कोणच नाही.
गावातलं कोण गेलं नाही. हां
मग ज्यावेळेला घोंगडं झाडलं तिथं आणि गेलाय का नाही परत मेतक्यात जाय नाही. मग त्यांची बाकी मग मानं त्यांचं साहित्य केलं तिथं राहिलं ते.
हां, साहित्य काय काय होतं तिथं मामांचं?
चांदणी बिंदणी काय होतं, मंडप मोठा
हां हां, देव
देव
देव ते सगळं तिथं राहिलं ते.
होते, मूर्ती, हलसुंद आप्पांची मूर्ती.
हां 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 हां, तिथं झालं सगळं ते.
सगळं मामाचं गाव
हां,
मग त्याच्यावर परत हिथं मग आता कोल
देवानं एवढा मोठा निर्णय घ्यावा ना तुम्हाला खरंच अवघड आहे, खरंच अज अजब गोष्ट आहे.
अवघड आहे. होय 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 होय
हां, एवढा मोठा निर्णय घ्यावा, कारण तिथं मला दहा बारा वर्ष नेहमीच सप तिथं भंडारा उत्सव सुरू होता दहा बारा वर्ष, आणि त्या एका घटनेमुळं म्हणजे गड्या बकऱ्यावर तर प्रेम होतंच मामांचं, पण गड्यावर सुद्धा किती प्रेम होतं बघा.
होय होता, होय होता, ए होय होतं, होय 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 होय.
एका गड्याला मारलं म्हणून, फक्त एका गड्याला मारलं म्हणून तिथनं सगळं.
पण त्याची सांगा पाहतो त्याने आमची चूक झाली म्हटलं असतं तर मिटत होते.
हां हां, ते इथून मेतक्यातून
सरळ कोलवाडी.
कोलेवाडीत गेला भंडारा. कोलेवाड्यात आता त्यानंतर बारा वर्षानंतर कितीतरी वर्ष पुढे सुरू राहिला, सहासष्टपर्यंत समाधी होईपर्यंत तिथेच राहिला भंडारा.
होय होय, तिथं तिथंच जाय नाही.
तुमचंही गाव मेतकेच?
मेतकेच की आमचं ते फेगडे, फेगडे आमचं मेतकेच.
तुमचं गाव मेतकेच. हां, तुम्ही इथे येऊन राहिलाय.
होय.
हां हां.
आईच्या गावात.
आई आईचं माहेर हे.
तुम्ही ज्यावेळेला भंडारा उत्सवाला जात होता तिथं दोन वर्ष तुम्ही तुम्हाला तिथला भंडारा उत्सव सापडला.
दोन वर्ष दोन वर्ष दोन वर्ष.
इथनं बैलगाड्या घेऊन जात होता, आईवडिलांना घेऊन जात होता, हे आम्हाला समजलं.
होय होय.
मामांना तिथं खायला काय करून घेत जात होता, काय घेऊन जात होता?
संध्याकाळी आम्ही जेवण घेऊन जायचो आहो. तिथं जेवण नसायचं संध्याकाळी.
हां
आपल्या आपल्या गाडीवर गाडीवर का नाही जेवणं करून जायचं.
हां
संध्याकाळी पाणी आणायचं, जेवायची खायची, असं जत्रा बघायची आणि सकाळला प्रसाद.
सकाळी प्रसाद,
हां, अकराला प्रसाद बघा.
मग रात्रभर तिथं थांबायचं.
रात रात होय. अरे बैलगाडी गाडी सोडायची, पाणी आणायचं, जेवायची, जेवण घेऊन जायचो आम्ही इथनं जेवण.
हां, मग प्रसाद झाल्यानंतर यायची परवानगी कसं मिळायची तुम्हाला?
यायच्या प्रसाद झाला म्हटलं की यायचीच की सगळे जत्राच नाही कुठं जत्रा फुटायचीच हो,
यायचं भंडारा वगैरे मामा द्यायचे का कसं काय? असं काय नाही. येताना हां जत्रा प्रसाद झाला की फुटायचीच.
फुटायची फुटायची.
तरी किती बैलगाड्या तुम्ही बघितला तिथं आलेल्या?
चिक्कार अशा इशिकभर गाडी बैलगाडी असायची सगळ्या भागातली. आमच्या इथल्या दोघं दोघांच्या त्यांच्या गाड्या असायच्या.
हां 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 हां
आम आमची ते आमचं बघून आणि एकट्याची, आमच्या मावस भावाची एक असायची.
हां हां हां.
आज दोन तीन गाड्या आमच्या इथल्या असायच्या.
आमच्या गावातले ते घेवडे म्हणून आहेत, दत्तू घेवडे म्हणून आहेत.
हां
तर त्याने ते आता शंभर लवंडून गेले त्यांचं वय. तिथं त्यांच्या त्या शेरीमध्ये येत, शेरी ओढा म्हणून आहे आमच्या इथं, मा आम्ही राहतो त्याच्या मागच्या बाजूलाच आहे आणि तिथंच त्यांचं घर आहे दत्तू घेवड्यांचं.
हां
ते मला सांगत होते की ते आमच्या गावातले ते माणसं मल्लखांब घेऊन खांद्यावरनं इथं कापशीला कोलेवाडीला यायचे.
हां.
मल्लखांबाचा सुद्धा खेळ तिथं व्हाय हां
खेळ खेळ खेळायचे की खेळायचे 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 मलखांब.
मल्लखांब व्हायचे, भजन व्हायचं, हां शायरकी व्हायचं, हां पाळणं पण असायचं
होय होय. भजनी शाहीरवाले शाहीर ते बाळणं असं बारकं फिरतेलं होते छोटं.
त्यावेळचं त्यावेळचं हां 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 हां
हो हो, त्यावेळचं त्यावेळचं होतं असंच आहे. जत्रा फुल भरायची, फुल म्हणजे फुल.
हां.
माणूस मांदाळ जत्रा आणि मामा मात्र ह्याच्यावर बसलेला कायम माच्यावर तिथं.
माझ्या किती दिवस असायची जत्रा?
दोन दिवस, एकादश द्वादशीला फुटणार हो.
दोन दिवस. दोन दोन दिवस त्या तिथेला जत्रा व्हायची.
त्या त्या दोन दिवस
तुम्ही तिथं मामांना बघितलं आहे. मामा तुम्ही म्हटला की माच्यावर बसलेले असायचे, त्यांच्याविषयी मामांच्याविषयी सांगा.
बघितलं की. होय.
कुठं बसले असायचे, त्यांनी जत्रेत काय काय करायचे?
मंडपाचा आत जाताना का नाही, आत जाय आत जायला हे होतं का नाही, मंडप ह्या अंगाने त्या अंगाला आणि सा अशा कायली ठेवलेल्या आणि हिथं आकार मामांचं देवाचं हे तंबू असं बा असा आणि लगेच माच्या तिथं बस ह्याचा मामा बसलेला.
हां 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 हं, हं.
मग त्या माच्यावर बसलेला असायचं. मग भंडारी काय मा काय मामा लावायचं काय दुसरी लावायची, ब भंडारा लावायला असायची पाया पडणाऱ्यासनी ते भंडारा लावणारे असायची आणि काय मामा बी लावायचं, पाया पडल्याला मामा बी लावायचं भंडारा लावत आणि मग लावणार असायची.
हं, हं, हं. होय. हां हां हां.
मग मा कोण येईल त्याला फक्त प दर दर्शन घ्या, प प्रसाद घ्या. तिथं प्रसाद असायचा सगळा असायचं, साखर कोण केळं ती दिती प्रसाद बी.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.